तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओ तुमचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव, Sindhudurg darshan_AJ आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर आता मी असं आहे आमच्या घरी इकडे सांगव्यामध्ये आणि इकडून आपण जाणार असो भालचंद्र मूर्ती कला केंद्रामध्ये, जिकडे 9 फुटांचो गणपती असा आणि जे म्हणजे जा सगळ्या सिंधुदुर्गातला सगळ्यात मोठा गणपती प्रदर्शन असा, जिकडे मातीच्या पण मूर्ती आहेत, शाडू मातीच्या पण मूर्ती आहेत आणि कागदी लगद्याच्या पण मूर्ती आहेत. सो हे आपण सगळं बघणार असो. आणि म्हणजे आपल्या कणकवलीमध्ये जर बघितला तर एक बॅनर दिसतं खूप, म्हणजे कुठेही जावा कणकवली बाजारपेठेत की 9 फुटांची मूर्ती, 9 फुटांची मूर्ती. तर ती 9 फुटांची मूर्ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार असो. म्हणजे गेल्या वर्षी त्यांचा खास आकर्षण होता झोपाळ्यावरची मूर्ती आणि ह्या वर्षीची त्यांचा खास आकर्षण असा 9 फुटांची मूर्ती. पण काय झाला की त्यांनी जी 9 फुटाची जी मूर्ती होती ती म्हणजे हल्ली ऑर्डर करणार होते, म्हणजे हल्ली येणार होते, ह्याच्या आधी ती ऑर्डर केलेली नव्हती, ती खूप लेट येणार होती, त्याच्यामुळे ती कोणाक बघूक भेटलेली नाही. सो आपण ती 9 फुटांची मूर्ती ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार असो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा, कारण या चॅनल फक्त माझा नाही आपला असा. चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र आणि ह्याचा मी पाहिलं तुमका लोकेशन देतोय. आता ह्यो जो रोड असा ना, ह्यो कचेरीकडनं आतमध्ये इलेलो असा, म्हणजे हे जे गाव तहसीलदार ऑफिसकडनं, तिथून डायरेक्ट तहसीलदार ऑफिसकडनं तुम्ही डायरेक्ट गेलास तर डायरेक्ट इथे येऊ शकतास. आता ह्यो रोड हा तो कणकवली सह्याद्री हॉटेल हा तिकडून इलेलो असा आणि हे संजीवनी हॉस्पिटल असा. ओके, आणि इकडे हे कणकवली कॉलेज असा, त्याच्यामुळे कणकवली कॉलेज हे आणि कणकवली कॉलेजचा जे हॉल असा आणि या हॉलमध्ये यावर्षी त्यांनी हे प्रदर्शन भरवलेलं असा. ओके, हे कणकवली कॉलेज इकडून येऊचं असा आणि हे तहसीलदार ऑफिस आणि हे संजीवनी हॉस्पिटल. संजीवनी हॉस्पिटलकडनं सुद्धा ते कोणाकाही विचारलं तर सांगतील. आणि हे आता भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र फेमसच असा, सगळीकडे असे बोर्ड लागलेत बघा, 9 फुटाचो गणपती वगैरे, त्याच्यामुळे कोणीही सांगू शकता की हे इकडे असा. सो चला, माका पण बघूचो 9 फुटाचो गणपती बाप्पा आणि बाकी सगळेच गणपती बघूचे आहेत, पण खरं आकर्षण 9 फुटाचो गणपती बाप्पा. आणि चला जाऊया आपण. तर आता गणपती शाळेत आपण इलो आणि ही गणपती शाळा असा आतमध्ये अशी दिसता आणि हे मालक असत, हे पराग धालोरकर दादा, हे पिंट्या डिचोलकर दादा, नमस्कार. आणि हे त्यांचे मामा. तर आता पराग धालोरकर दादा आपल्याला माहिती देणार असत.
नमस्कार, तुझं स्वागत आहे भालचंद्र गणेश कलामूर्ती केंद्र कणकवलीमध्ये.
नमस्कार. होय,
आपलं हे लक्ष्मी विष्णू हॉल संजीवनी हॉस्पिटलच्या बरोबर बाजूला कणकवली कॉलेज रोड च्या इथे आहे. आपण कलादालन चालू केलेलं आहे, तरी सर्वांनी इथे अवश्य या आणि आपली गणपती हा बुक करा. तसंच हे प्रदर्शन असल्यामुळे तुम्ही आपल्याला गणपती रेडी असल्यामुळे तुम्ही सर्व गणपती हे बघू शकताय. त्यानंतर आपल्याकडे ज्या सर्व मूर्त्या आहेत त्या 1 फुटापासून 6 फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
बरोबर.
आणि गणपती हे आपल्याकडे शाडू माती, कागदी लगदा व आपण लोकांच्या आग्रहास्तव प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या सुद्धा मूर्त्या आपण आपल्या या कलादालनामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी आपण गणपतीला बाकी धोतर, फेटा, शेला, सदरा याची आकर्षक सजावट करून देतोच. तरी आपण तुम्ही बघू शकताय, आपण सर्व या मूर्तींना डायमंड वर्कसुद्धा केलेलं आहे, ते सुद्धा इथून इथे करून दिलं जातं.
तुम्ही ते जसं हवा असा तसं देणार करून.
हा, जसं गणपतीच्या याने करून दिलं जातं.
फेटो असलं तर फेटो देणार, डायमंड वर्क असलं डायमंड.
हो हो.
चला गणपती बघूया.
हो.
तर मित्रांनो, जगात ना सगळी सुखा एका बाजूकर आणि गणपती गणपती शाळेत येऊन बघणं या सुख एकीकडे असं. त्याच्यामुळे ह्यो जो देखावा आहे ना तो जबरदस्त हा. पहिल्या ती गणपती बघते आणि त्यांनीच आपल्या गणपती दाखवलेलेच असत, पण आपण जरा बघूया आणि मी तुमका असे जवळून दाखवते गणपती की कसे असत ते. ओके, चल. तर इथून सुरुवात आपण आपल्या ब्लॉगमध्ये माऊली माऊली जास्त बोललो, तर इथून सुरुवात करूया. ते जो टिळो असा ना तो विठ्ठलाचो टिळो आहे आणि गणपती विठ्ठलाचो टिळो दिलेलो असा. इकडे गणपतीचा डायमंड वर्क वगैरे केलेला असा आणि इकडे ही गाय असा. इकडे वेगळा काय असा, हे पण छान वाटतं, म्हणजे ट्रेंडिंग आहे सध्या इन्स्टावर वगैरे अशी जी पोस्ट आहे ती अशी मूर्ती आहे ती. आणखी मग अशी एक बघलेलं आहे, हे पण बघा, हे पांढरं पांढरा धोतर पूर्ण आणि ह्याचा वर्क बघा कसा आता जबरदस्त वाटता. इकडे जर बघितलं होतं या गणपतीच्या हातात मोदक असत आणि इकडे या गणपतीक त्यांनी सांभाळून जाऊया. या गणपतीक त्यांनी फेटो बांधलेलो असा आणि फेटो बांधल्याच्या नंतर मूर्ती किती छान वाटतं बघा. आणि तो तुरो हळू. मी जेव्हा गणपती शाळेत येते ना तेव्हा मला खूप भीती वाटतं, कारण हा विघ्न आणि उगाच उगाच काय झाला वगैरे तर जेव्हा जेव्हा येते तेव्हा गणपती तर एकदम जबरदस्त होत. आता ह्यो टिळो बघा, छान वाटतं. इकडे जे सगळे गणपती असत ना त्यांना पूर्ण कवर वगैरे घातलेला, कारण हे गणपतीना सगळे बुक असत बघा. आणि पूर्ण म्हणजे त्याचं ते पार्सल पण करतील किंवा घेऊन जातील. ही बघा मूर्ती, तिचा धोतर बघा, तो शेड दिलेला. आणि इकडे एक मूर्ती बघितलेली आहे, हिचा सिंहासन बघा, जबरदस्त वाटतं. हे बघा इकडे या गणपतीक फेटो असा बघा, या गणपती. आणि इकडे हे लक्ष्मी मातेचा स्टॅच्यू दिलेला इथे प्रभावळी. आणि इकडे सिंह असा बघा. ही पण ह्या वर्षी ट्रेंडिंग आहे खूप, म्हणजे आमचा पण तिकडच्या गणपती शाळेत बघितलं. इकडे माझा बाप्पा वगैरे लिहिलेला असा, ही पण ट्रेंडिंग आहे या वर्षी.
तर आपलो मित्र असा आणि आपलो सबस्क्रायबर पण असा आणि आपले व्हिडिओ बघता. काय म्हणते, गणपती बघू गेलं की काय? कशात
आवडली खरंच.
इकडे बघून ना डोळ्याचा पार ना पेटता. ह्यो गणपती बघा, ह्यो गणपती ह्यो म्हणजे माझ्या छाती एवढा. मित्रांनो, आता आपण इथून गणपती बघू स्टार्ट करूया. तिकडचे तर झाले आहेत, हे सगळे मोठे असत आणि ते पण बऱ्यापैकी मोठे असत आणि ते तिकडे वरती ठेवलेले छोटे असत. इकडे बऱ्यापैकी लहान मोठे लहान मोठे असत. तिकडे सगळे लहानच असत, छोटे छोटे गणपती म्हणजे शोकेशमध्ये वगैरे ठेवसाठी वगैरे पण आपण नेऊ शकतो. आणि लहान मुलांना गणपतीची आवड असता. तर आमच्याकडे एक बारको पोरगो आहे आणि ते काय आवडतं. माझा विचार असा की इथून एक छोटी मूर्ती घेऊन जावी. तो गणपती बघा, एका पण टिळो वेगळो असा आणि याचा डायमंड वर्क बघा. इकडे हे प्रभावळी हर हर महादेव असत आपले. इकडे श्रीरामांची मूर्ती दिलेली असा आणि इकडे सीतामाई. इकडे हे डायमंड वर्क बघा. इकडे धोतर पण बघा, असा वेगळा युनिक हा शेड बघा त्याची. इकडे ही प्रभावळ बघा. ह्यो गणपती गेल्या वर्षी खूप ट्रेंडिंग होतो. आणि ही पण नवीन मूर्ती आहे, याची प्रभावळ बघा. ह्यो आपण फेटो बघितलेलो आणि वेगळं वाटतं बघा, मगाशी बघितलेलो. ही पण खूप छोटी आणि मस्त. मग गणपती किती दिवस?
11.
दरवर्षी 11? बरं, 11 दिवस आले की मजा येते ना.
वेगळीच मजा आहे गणपती.
आणि सुट्टी आहे नंतर आपल्या. तर मित्रांनो, ही बघा, ही मूर्ती असा ती पण वेगळी आहे. आणि ही याची प्रभावळ जी असा ना ती आपल्या राम मंदिराची असा. आपल्या अयोध्यामध्ये जर मंदिर झाला राम मंदिर, ती राम मंदिराची सगळी प्रभावळ असा. इकडे गणपती आणि धोतर पण भगव्याच असा बघा, प्रभावळ राम मंदिराची. आणि इकडे हनुमंताची मूर्ती असा आणि किती छान वाटतं बघा. मी तुमका एक भारी गोष्ट दाखवते, ती म्हणजे या गणपती शाळेतलो सगळ्यात छोटो गणपती ह्यो असा बघा. आणि ह्यो पण पण सगळ्यात ह्योचा छोटो. तर ह्यो गणपती कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. पाटी आपल्या भालचंद्र बाबांची मूर्ती असा आणि पाटी स्वामी समर्थांची सुद्धा मूर्ती असा.
तर मित्रांनो ना, ही मूर्ती जी असा ना ती गेल्या वर्षी यांचा आकर्षण होता, खास आकर्षण की झोपाळ्यावरची मूर्ती. आणि तीही असा बघा, तो पूर्ण झोपाळो त्यांनी दिलेलो हा आणि झोपाळ हलता पण, म्हणजे झोपाळ्यावरची मूर्ती असा आणि खूप छान वाटतं बघा. आणि एका पूर्ण धोतर वगैरे असा. तर मित्रांनो, जसे हे गणपतीची सेवा असा तसेच गणपतीची सेवा प्रोव्हाइड करतात किंवा गणपती मूर्ती जसे देतात तसेच ह्यांच्याकडे हे सगळं सामानसुद्धा मिळतं. आणि आता हे दादा आपल्याला सांगणार असत.
गणपतीला आपण डायमंड वर्क करतो त्याप्रमाणे आपल्या इथे हे सर्व हे शेले आहेत.
हां.
हे आपल्याकडे ganpati 2 फुटापासून किंवा 1.5 फुटापासूनच्या सर्व मूर्त्यांना हे शेले आपल्याकडे आहेत. एक 6 फुटापर्यंतच्या मूर्तीला ह्या शेल्या सर्व चालतात. त्यानंतर ह्या सगळ्या चैन आहेत. त्यानंतर हे सर्व शीट्स आहेत. त्यानंतर हे डेंटल कॅप आहेत. हे छोटे आहेत, हे हा दाताला हे मोठे आहेत.
दाताला लावू शकतो आपण. हां
त्यानंतर अजून मोठे पण आहेत कास्टिंगमध्ये.
हां
त्यानंतर ह्या सर्व बाली आहेत, आयलॅश आहेत, हाफ मोती आहेत.
हां
त्यानंतर हा ब्रॉच आहे जो तुऱ्याला वापरला जातो तो.
हां हां, भेट आहे.
हां.
बरोबर.
त्यानंतर हे आपण जे डायमंड चिकटवतो त्यासाठी बॉन्डफिक्स लागतो ते आहे.
हां, बरोबर.
त्यानंतर हे सुद्धा आहे B700, म्हणजे याला जास्त काय केला नॉब दिला म्हणजे जास्त एक जात नाही बाहेर वगैरे.
हां,
त्यानंतर आपल्याकडे हे सर्व सामान आहे खड्याचं.
खडे आहेत सगळे, म्हणजे गणपतीला आपण लावू शकतो.
त्यानंतर ही सर्व धोतरची कापड आहेत. गोल्ड कॉईन कापड आहे, प्रिंटेड आहे, सॅटिन आहे. त्यानंतर क्रशमध्ये कापड आहे. त्यानंतर अजून भारीमध्ये पण कापड आहेत आपल्याकडे. त्यानंतर बघायला गेलात तर हे बघा, हे सर्व डायमंड्स आहेत,
बरोबर.
मोरवाले आहेत, हे असे लटकनमध्ये आहेत, हे सर्व लेस आहेत. त्यानंतर बघता हे सगळे पॅच हे अवेलेबल आहेत. हे तुम्हाला बाकी कुठे बघायला मिळत नाहीत.
हे पॅच कानाक लावतात काय?
हे हा, हे आपण तुम्ही सर्व मुकुटाला, कानाला, त्यानंतर दागिन्याला या सर्व तुम्ही लावू, धोतरच्या पॅचला लावू शकता.
मुकुटाला वगैरे. मुकुटाला. हां,
हे सर्व मोठे मोठे पॅच इथे अवेलेबल आहेत.
ओके.
Thank you.
तर मित्रांनो, ह्या जो शूट असा ना ता 2 दिवसानंतरचा असा, कारण आपल्या 9 फुटांचा गणपती बघूचो होतो, पण तो 9 फुटांचा गणपती रेडी नव्हतो, म्हणजे तो आणलेल्याने, पण तेका थोडासा त्याचं काम बाकी होतं, त्याच्यामुळे तो आपण बघू शकत नव्हतो. तर आता फायनली आपण तो गणपती बघणार असाव, ज्या गणपतीचा प्रचार आणि प्रसार पूर्ण म्हणजे आपल्या कणकवलीतच नाही तर पूर्ण आपल्या सिंधुदुर्गात झालेलो असा आणि ह्यांचं जे नाव असा ह्यांच्या गणपती शाळेचा त्या पूर्ण सिंधुदुर्गात आज गाजता. तर बघूया आपण 9 फुटांचो गणपती, तो तुमकाही बघूचो असा आणि माकाही बघूचो असा. चला मित्रांनो, ह्यो असा 9 फुटांचो गणपती भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्रामधलो. म्हणजे सगळे म्हणत ना 9 फुटांचो 9 फुटांचो एवढं मोठं असतलो काय, तर हे एवढं मोठं असा आणि त्यासाठी त्यांनी वेगळा म्हणजे हे केलेलं. आता यांची ganpatishala असा इकडे असा पूर्ण बघा आतमध्ये हॉलमध्ये, ह्यो लक्ष्मी विष्णू हॉल, आणि तो हॉलमध्ये गणपती नेऊ शकत नाही एवढं मोठं असा. आणि ह्या गणपतीसाठी त्यांनी पूर्ण असा वेगळा केलेला असा आणि तो ठेवूसाठी. सो आता पुढे जाऊन आपण तो गणपती बघूया. इथे लिहिलेला त्यांच्या गणपती शाळेचं नाव आणि पूर्ण बॅनर वगैरे असा. गणपती एवढं मोठं आहे ना की पूर्ण म्हणजे गाडीचा जेवढा त्या पार्किंगचा असा ना तेवढा त्यांका ते पूर्ण बनवूचा लागलेला असा. गणपती तर जबरदस्त हा. गणपतीवर ना मुकुट बघा. असं नंतर ह्यो हात असा ना तो पूर्ण सोन्याचो असा, म्हणजे तो वरचा लावलेला असा, म्हणजे तसा तो एक रंग दिलेलो असा. इकडे हे धोतर, हे खरावाला धोतर असा, म्हणजे आपल्याक वाटत की त्या रंगवलेला असा, पण नाही तर धोतर लावलेला असा ते का. त्याच्यानंतर तो शेलो पण खरो असा, ती शाल पण खरी असा आणि इकडे ही हनुमंताची मूर्ती असा. तर फायनली आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ह्यो 9 फुटाचो गणपती बघतो, जो ॲक्च्युअल 9 फुटाचो असा. कसो हा नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो ना गणपती एवढं मोठं आहे की तो उचलू शकत नाही, त्याच्यामुळे ना त्यांनी ना ह्या पाटावर ठेवलेलो असं, ह्यो पाट बनवून घेतलेलो हा. आणि हे बघा इकडे ना खाली एका चाक, त्याच्यामुळे तो गणपती ढकलीत नाही. म्हणजे मुंबईचे जसे गणपती असतात ना ते ढकलत नेतात वगैरे किंवा ते डायरेक्ट पॉकलँडमधनं नेतात, तसं या गणपतीक नेवचो लागणार असा. साधारण गणपती कुठेतरी बाहेरचो असा, माका असं वाटतं मोठ्या मंडळाचो असू शकता किंवा घरात पण कोणाच्या असू शकता, पण वाटतं तर मंडळाचोच. इकडे पण इले आहेत ना त्यांचो पण एक मंडळाचो गणपतीच असा, काय ते त्यांचा समाज मंडळ आणि त्यांचो पण गणपती मोठो आहे तिकडे 5-1 फुटाचो तरी हा. तर त्याच्यामुळे एवढं मोठं गणपती ह्यो साधारण समाज मंडळामध्येच असता, कुठच्या तरी मंडळामध्ये, मित्रमंडळामध्ये. सो गणपती कसो परत एकदा सांगते, कमेंट करून सांगा, जबरदस्त. मित्रांनो हे पराग दादा आणि हे आता आपल्या ह्या गणपतीची माहिती सांगणार असत, जो गणपती 9 फुटांचो ह्या वर्षी यांचा खास आकर्षण होता आणि ह्यो गणपती कुठे जाणार असा आणि कोणाचो असा.
जसं आपलं मागच्या वर्षी आकर्षण होतं की झोपाळील बाप्पा, तसंच यावर्षी आपण एक खास आकर्षण आहे 9 फुटाचा बाप्पा आपला आलेला आहे.
हां
तुम्ही बघू शकता त्याला गणपतीला शेला, त्यानंतर ओरिजिनल धोतर, हा गणपती आहे 9 फुटाचा. तरी हा गणपती आपल्या लक्ष्मी विष्णू हॉलला आलेला आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर येऊन सर्वांनी तो बघा.
हो येस.
आणि कणकवलीमधला प्रथमच 9 फूट बाप्पा आहे हा.
होय होय, नाही एवढं मोठं खंयच नाही.
हो.
आणि खंय जातलो ह्यो गणपती?
हो, आता वाडीक जातलो.
सावंतवाडी. आणि म्हणजे ह्याचो मित्रमंडळाचा घरातलं एवढं मोठं गणपती.
नाही, घरातलाच गणपती आहे. हो हो.
होय होय, चला धन्यवाद.
हो चालेल.
तुम्ही आता व्हिडिओ बनवण्यासाठी एवढं मला सपोर्ट केला, त्यासाठी मनपूर्वक आभार. तुमका गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो हो, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
होय होय होय, चला.
चला.
तर मित्रांनो, असं होतं आजचा आपला ब्लॉग, ज्या ब्लॉगमध्ये आपण ganpatishala बघितलं आणि फायनली आपण 9 फुटांचा गणपती बघितलं. ह्यो व्हिडिओ बनवण्याचं कारण की आपल्या एक 9 फुटांच्या गणपतीचा शूट करूचा होता. कारण काय होता माहिती आहे, आपण तेव्हा गणपती तिकडे बघू जायचो ना, तेव्हा आपल्या एक 9 फुटांचा गणपती दिसायचो नाही, कारण तो 9 फुटाचा गणपती त्यांनी उशिरा मागवल्याने, कारण काही कारणास्तव उशिराच आणणार होते ते, आणि त्या खास आकर्षण होता. म्हटलं हे दाखवूया, कारण ह्या आपल्या सबस्क्रायबरांका किंवा आपल्या कणकवलीतल्या लोकांका बघूचा असा, कणकवलीतल्या लोकांका नाही तर सिंधुदुर्गातल्या लोकांका सुद्धा बघूचा असा. सो त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. सो व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. 9 फुटांचा गणपती कसं वाटलं सांगा, आणि बाकीचे गणपती कसे होते आणि त्यांचं काम, कलर काम वगैरे कसा होता नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईबचं बटन दिलेला असा ते दाबा, कारण या चॅनल फक्त माझा नाही, आपला असा ना. धन्यवाद.